व्यवसायाच्या माध्यमातून समाजाकडून आपण बरेच काही घेतो, त्यामुळे समाजाप्रती जबाबदारी म्हणून त्याला काहीतरी परत देणे अत्यावश्यक आहे, असे मत तापडिया लाइफ सायन्सेसचे संचालक सुशील बियानी यांनी व्यक्त केले. तापडिया लाइफ सायन्सेसच्या नवीन अत्याधुनिक कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते पत्रकारांशी बोलत होते. या नवीन वास्तूचे लोकार्पण ब्रिजलाल बियानी आणि उषा बियानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ओमप्रकाश तापडिया, जुगल किशोर तापडिया, अनुप तापडिया, डॉक्टर विशाल तापडिया, सुनील शहा, प्रशांत अग्रवाल यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. बियानी म्हणाले, अत्यावश्यक व दुर्मिळ औषधांचा वेळेवर आणि जबाबदारीने पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र आणि सक्षम यंत्रणा उभारत दोन हजार आठ मध्ये तापडिया लाइफ सायन्सेसची स्थापना करण्यात आली. कर्करोग, आयसीयू व क्रिटिकल केअर, प्रतिरक्षा विज्ञान, वृक्करोग, नेत्ररोग, रक्तरोग, प्लाझ्मा उत्पादने, एचव्ही उपचार, संधिवात विज्ञान अशा गंभीर रोगांच्या उपचारांसाठी लागणारी जीवनावश्यक औषधे आम्ही काळजीपूर्वक उपलब्ध करून देतो. यामध्ये शंभर रुपये किमतीपासून पाच लाख रुपयांपर्यंतच्या इंजेक्शन आणि औषधांचा समावेश होतो.
नमस्कार, मी सुशील बियाणी, संचालक, तापडिया लाईफ सायन्सेस. दोन हजार आठमध्ये मी कंपनीजमध्ये काम करत असताना तापडिया ग्रुपशी जोडले गेलो आणि त्यावेळेस बाळूसेठ आणि आम्ही एक विजन बघितलं आणि एक जागा बघितली की जिथे रिक्वायरमेंट होती कॅन्सर मेडिसिन्स, दुर्लभ औषधं आणि I C U, critical care medicines यांना एक वेगळ्या पद्धतीने कॅटर करण्याची मार्केटमध्ये आणि त्या विजननी आम्ही अ, तापडिया लाईफ सायन्सेस अ, सुरुवात केली. या सतरा अठरा वर्षामध्ये तापडिया लाईफ सायन्सेस आणि माझ्या टीमने आम्ही वेळोवेळी ते इव्हॉल्व करत गेलो. Evolution in the sense of we are the first one in Pune to start hospital deliveries with the data logger. We assure our medicines are delivered in cold चेनचे जे काही प्रॉडक्ट असतील, they are delivered in two to eight degree Celsius. या जागेत आम्ही आता दो सतरा अठरा वर्षानंतर आम्ही नवीन जागेत इथे स्थलांतर झालेलो आहे. या शॉर्ट पिरियडमध्ये, मी सतरा अठरा वर्षाला शॉर्ट पिरियडच म्हणेल, कारण टेक्निकली जितकं ॲडव्हान्समेंट इथे केल्या गेलेलं आहे ते म्हणजे ह्या स्पॅनमध्ये करणं एक खरंच अचिव्हमेंट आहे माझ्या टीमची, माझ्या पार्टनर्सची आणि ऑफकोर्स नारायण सेठ, बाळू सेठ यांनी दिलेल्या आशीर्वादांची. त्यांनी दरवेळेस पुढे जाण्यासाठी जो आग्रह धरलेला आहे आणि कुठेही त्या बाबतीत कुठेही त्यांनी जितकी लिबर्टी त्यांनी आम्हाला दिली काम करण्यासाठी, त्याच्यातनं हे सगळं आलेलं आहे. ह्या नवीन जागेमध्ये काही गोष्टी जे एलिमेंट्स ऍड केलेले आहेत, लुक अँड फील हे तर झालंच, पण टेक्निकल ॲडव्हान्समध्ये म्हणता येईल की इनवर्ड्समध्ये जे मशीन लावलेलं आहे, continuous motion lifter, that is first time in India pharma distribution. Inward आणि आउटवर्ड हे दोन्ही कम्प्लिटली सेपरेटेड एरिया आहेत. या फॅसिलिटीमध्ये मोस्ट ऑफ गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्या जी एस डी पी guidelines यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे.
वरचा ॲम्बियंट एरिया, ज्याला आपण normal room storage condition medicine म्हणतो, ते आपण आम्ही पंधरा ते पंचवीस डिग्रीमध्ये मेंटेन करतो. पण नुसतं मेंटेन करत नाही आहे ए सी लावून, तर that area is also calibrated and certified one. आमची कोल्ड रूम जी आहे, ज्याच्यामध्ये दोन ते आठ डिग्रीची औषधं मेंटेन केली जातात, ठेवली जातात आणि पोचवली जातात, ती पण आमची कॅलिब्रेटेड आणि सर्टिफाईड आहे. मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्यांच्याकडनं त्याचं सर्टिफिकेशन आम्ही करून घेतलेलं आहे. याच्या सगळ्या करण्याचा मागचा उद्देश, हे सगळं काही गरजेचं, हे मशीन, कन्व्हेअर बेल्ट, हे काय मला बाध्य नाही आहे करणं, पण हे सगळे प्रॉडक्ट आम्ही डिलिव्हर करताना राईट वेळेत, राईट जागी लवकरात लवकर आम्ही पोहोचलं पाहिजे. सेफरित्या माणसांचं जे मेडिसिन हँडल हँडलिंग मिनिमम झालं पाहिजे, या दृष्टिकोनातनं हे केलेलं आहे. हा त्याच्या मागचा एक
सर, सध्या आपण किती हॉस्पिटल आपलं सप्लाय चालतं?
जवळपास अ, Pune region, rest of Maharashtra, अ, चारशे ते पाचशे हॉस्पिटल आम्ही सध्या कॅटर करतो, जिथे cancer, critical care, kidney transplants ह्या अ, अ, रुग्ण व्यवस्था इथे जिथे आहे त्या
कस्टमर डायरेक्ट सर्व्हिस आहे का?
कौन से कौन से सिटीज में मेजर आपका ये पुणे के साथ में और कौन से सिटीज को कैटर कर
पुणे के अलावा सर, पुणे पेरीफेरी अगर देखेंगे आप तो यहाँ से कोल्हापुर, सोलापुर, सांगली, सातारा, then Nashik, Aurangabad also we have our branch, Tapadia Life Sciences Aurangabad नावाने तिथे आपली ब्रांच आहे एक. म्हणजे तिथं मराठवाडा हा बेल्ट आम्ही कॅटर करू शकतो. आणि याच्यामध्ये अ, काही कंपनीज जे आहेत, त्यांच्या मोनोपॉलीमध्ये आपल्याला आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत, त्यांनी ते कॅटरिंग करण्यासाठी इथपर्यंत रेस्ट ऑफ महाराष्ट्र बारिंग मुंबई आम्हाला दिलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे we have all the strengths and arms, कंपनीने जर आम्हाला परमिट केलं की आम्हाला इथनं अ, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण वेस्ट झोन किंवा इंडिया कॅटर करायचं आहे, ती कॅपॅसिटी आज तापडिया लाईफ सायन्सेसची आहे, जी आम्ही करू शकतो.
लगभग कि कितने कंपनियों का आपके पास डिस्ट्रीब्यूशन है? फिफ्टी सिक्सटी ऐसा कुछ नंबरिंग में at present?
दो हज़ार आठ में जब हमने, yes sir, Yes, बड़ी प्राउडली और अ, बड़े गर्व के साथ इस बात को कहूँगा, दो हज़ार आठ में जब हमने स्टार्ट किया था तो हमारे पास में पांच छह गिनी चुनी कंपनियां थी, जिसमें मोस्ट ऑफ बड़े इंडियन हाउसेस थे. आज हमारे पास में पचपन कंपनीज हैं, जिसमें से लगभग तीस से चालीस percent all multinationals and Indian big brands are there.
कुछ सोशल मैसेज भी आप देना चाहेंगे कि कि व्यापार उद्योग के साथ आप कुछ सामाजिक कार्य वगैरह कुछ करते हो या क्या क्या है, कैसा?
C S R.
सर, समाज अ, समाज के लिए, यानी जो भी आज हमारे पास में मेडिसिन जो है उसकी रेंज, कैंसर मेडिसिन में अगर मैं बात करूं तो हमारे पास में हंड्रेड रुपीज़ के इंजेक्शन से लेके तो पाँच लाख रुपए, छः लाख रुपए तक का एक एक इंजेक्शन, ये रेंज है जिसका इन्वेंटरी आज मेरे पास में यहाँ.
ये मेरा कॉन्शियस मुझे बोलता है, जब कोई पेशेंट इतना पैसा अगर दे रहा है, लगा रहा है, तो उसको वो मेडिसिन उतनी ही सेफली तरीके से मैं उन, उसके बेड साइड तक उसको पहुंचाऊं. इसीलिए मैं बोल रहा हूँ, ये सब करने के पीछे का उद्देश्य सिर्फ उतना मेरा है कि जब मैं समाज से कुछ लेता हूँ तो मेरा देना भी लगता है और ये उसी इसी उद्देश्य से ये सारा किया गया है. इसमें से स्टैट्यूटरीली या मुझे बाध्य जो चीज़ें नहीं है, वो सारी हमने यहाँ पर करने की कोशिश की है.
मी ओमप्रकाश तापडिया, तापडिया डिस्ट्रीब्युटर पार्टनर आहे आणि तापडिया लाईफ सायन्सच्या या ओपनिंग सेरेमनी आणि त्याच्या पुढील वाटचालीकरता मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
मी जुगलकिशोर तापडिया, तापडिया डिस्ट्रीब्युटर पार्टनर. हे माझे मोठे बंधू ओमप्रकाश तापडिया. सुशीलजी आमची अशीच फील्डमध्ये असताना ओळख झाली. दोन हजार आठ साली त्याला परत सांगितलं असं असं करू म्हणून, तो तयार झाला. गणपती विसर्जन दिवशी आम्ही ओपनिंग चालू केलं पण आणि त्यानंतर सगळी धुरा सुशीलने स्वतः सांभाळली आणि त्यांनी जे काही आम्हाला एक्सपेक्टेशन होते त्यापेक्षा जास्त, आपण देवाकडे जे मागतो त्यापेक्षा डबल मिळतं, तसं ते सुशीलने आम्हाला डबल करून दिले होते. आणि तापडिया लाईफ सायन्स आज पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव डेव्हलप केलं आहे.
मोस्ट ऑफ जे सप्लाईज आहेत, अ, ही औषधं हॉस्पिटलला कॅटर होतात. Seventy percent is supplies to the hospital, then in some percentage the big medical stores आणि जे काही अ, मोठ्या फार्मसीज आहेत त्या आहेत. आणि काही मेडिसिन्स जे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत किंवा कंपनीकडनंही ते बाध्य असतं की अ, त्याच्यामध्ये भरपूर काही टेक्निकॅलिटीज आहेत, त्याच्यामुळे त्याला D to D to P म्हणतात अ, म्हणता येतं, डायरेक्ट टू पेशंट सर्व्हिस. त्याच्यामुळे त्या त्या मेडिसिन्स जे आहेत ते आम्ही डायरेक्ट पेशंट्सला पण कॅटर
मी प्रशांत अगरवाल, मी तापडिया मी प्रशांत अगरवाल मी तापडिया ग्रुपशी अ, आठ वर्षापूर्वीपासून जुडलं गेलेलो आहे आणि जसं यांचं कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आहे, तसं आमचं कार्डिओलॉजीमध्ये आहे. तर पूर्ण ग्रुपचं जे विजन आहे की डिस्ट्रीब्युशनमध्ये एक अग्रगण्य संस्था म्हणून आम्ही नाव रूपाला यावं आणि पूर्ण महाराष्ट्र काय तर पूर्ण भारतभर अ, तापडिया लाईफ सायन्सेसचं एक अ, अ, आम्ही डिस्ट्रीब्युशन सेटअप करावं. तर कोणतीही बाहेरची कंपनी जर कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आली तर आमचं विजन असं आहे की तापडिया लाईफ सायन्सेस हे त्यांच्या डोक्यात पहिले यावं आणि पुढे अ, तापडिया लाईफ सायन्सेस हे एकमेव नाव असं असावं की ज्यांच्याकडे निश प्रॉडक्ट्स जे आपण म्हणतो कॅन्सर, क्रिटिकल केअर आणि ट्रान्सप्लांट मेडिसिनमध्ये. अ, हीच शुभेच्छा मी देतो आणि ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि अ, तुम्ही बघतच आहात की पूर्ण नेक्स्ट जनरेशन सुद्धा अ, सज्ज आहे. तर अ, अ, सगळ्यांना माझ्या ग्रुपला अ, शुभेच्छा देऊन अ, तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
तर अ, आम्ही ॲज अ ताप तापडिया ग्रुप पूर्ण म्हणजे healthcare range from basic medicine to implants to cancer medicines सगळं सध्या कव्हर करतोच आहे. आणि हा एक पूर्ण असा ग्रुप बनून पूर्ण हेल्थकेअर सिस्टम ही कशी अ, सु म्हणजे बेस्ट बेटर टू बेटर करता येईल याच्यासाठीच आम्ही कंटिन्युअस वर्क करत आहोत. आणि हेच विजन आहे की ह्या ह्या फील्डला घेऊन आम्ही किती पुढं घेऊन जाऊ शकतो आणि किती त्याला बेस्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो टू the industry. आणि हेच आमचं गोल राहील नेहमीच.
मी सुनील शहा, तापडिया डिस्ट्रीब्युटर अ, चिंचवडचा कारभार मी सगळं पाहतो. गेली पंचवीस वर्ष मी बाळूशेठ, नारायण शेठ आणि यांच्याबरोबर आहे आणि तापडिया डिस्ट्रीब्युटर हे एक मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे ऑलरेडी सांगितलंच आहे, तापडिया डिस्ट्रीब्युटरचं बाळूशेठ, नारायण शेठ आणि सर्व आमच्या टीमचं एकच विजन आहे की सर्व जनतेला, सर्व हॉस्पिटलला एक प्रॉपर सर्व्हिसेस हेल्थकेअरमध्ये देणं, प्रॉपर रेटमध्ये देणं, कुठलीही अं, म्हणजे चुकीची औषधं परचेस न करता किंवा कुठूनही काही न करता पेशंटला सर्वात बेस्ट क्वालिटीचे मेडिसिन्स आणि प्रॉपर रेटमध्ये पोहोचवणं आणि पेशंटची लाईफ हे सुधारावं, हेच बेसिकली आमचं एम आहे. आणि केवळ बिझनेस धंदा म्हणून आम्ही म्हणजे त्यात प्रॉफिट म्हणून कधीच काम करत नाही. सर्वात best service, patients best service is our always aim for that सर्व तापडिया ग्रुपचं. Thank you so much for us.
Me doctor Vishal Tapadia, oral and maxillofacial surgeon. मी असं बिझनेसमध्ये completely not involved, but somehow I am trying to help socially by doing the patients, त्यांना त्यांचे सर्व्हिसेस, ट्रीटमेंट्स जे पण नेसेसरी आहेत ते.